आज आपण बाजरीच्या पिठापासून खमंग असा नाश्ता करणार आहोत. याला तुम्ही बाजरीचे डोसे किंवा बाजरीचे धिरडे सुद्धा बोलू शकता. आपण सोडा, इनो काहीही न वापरता एकदम पौष्टिक असे डोसे करणार आहोत. त्यासोबतच खाण्यासाठी आपण छान अशी चटणी करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण पहा. तुम्ही इथे पाहू शकता छान असे जाळीदार असे आपले हे बाजरीचे धिरडे झालेले आहे आणि सोबत चटणीचा रंगही तुम्ही बघू शकता, अगदी छान हिरवीगार अशी आपली चटणी तयार झालेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. जे पीठ आपण भाकरीसाठी घेतो तेच हे पीठ आहे. आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पिठाच्या सगळ्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. ज्या पद्धतीमध्ये आपण डोसे करण्यासाठी पीठ तयार करतो तेवढंच पातळ आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. आता इथे तुम्ही बघाल तर मी हे थोडं थोडं पाणी घालून पीठ जे आहे ते छान स्मूथ असं तयार करून घेतलेलं आहे. इतपत ते असं सैल आहे, तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला जर ह्या पिठाचे आंबोळ्या करायच्या असतील तर तुम्ही ह्याच्या आंबोळ्यासुद्धा करू शकता. फक्त ह्यामध्ये तुम्हाला अर्धा लिंबू पिळून घाला किंवा तुम्ही इथे जिथे आपण पाणी वापरलं त्याऐवजी तुम्ही ताक वापरू शकता किंवा दह्याचा सुद्धा वापर करू शकता. आता ह्यामध्ये मी एक छोटा कांदा जमेल तेवढा बारीक चिरलेला आहे आणि तो घालून घेतला. एक हिरवी मिरची एकदम बारीक अशी मी चिरून घेतली. ह्यामध्ये आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. दोन चमचे एवढी मी कोथिंबीर घालून घेतली. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये कोणत्याही भाज्या घालू शकता. भाज्या घालताना एकदम बारीक चिरून घाला. तुम्हाला कधी संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा आला तेव्हा तुम्ही झटपट असे बाजरीचे धिरडे बनवू शकता किंवा तुम्हाला बाजरीची भाकरी जमत नसेल किंवा बाजरीची भाकरी खायला आवडत नसेल तर तुम्ही बाजरीचे असे पौष्टिक धिरडे बनवू शकता. हे मुलांना टिफिनला देण्यासाठी, सकाळी झटपट नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतात. इथे मी दोन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट घेतले आहे. माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. मी इथे एक चमचा डाळवं घेतलेली आहेत आणि थोडीशी मी इथे कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरच्या काड्यामुळे चटणीला चव पण छान येते आणि रंग पण छान येतो. थोडीशी कोथिंबीर घेतले, अर्धा इंच आलं आणि अगदी थोडंसं मी इथे चिंच घेतलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तिखट कमी खात असाल तर तुम्ही हिरवी मिरची एक स्किप करू शकता. मी इथे चिंच घेतले, त्याऐवजी तुम्ही लिंबू पिळून सुद्धा घालू शकता, पण चिंच घातल्यामुळे चटणीचा रंग जो आहे ना तो तसाच राहतो. लिंबू पिळल्यामुळे चटणी जर जास्त वेळ राहिली तर चटणीचा रंग बदली होतो, चटणी काळपट होते. इथे तुम्ही चटणीचा रंग सुद्धा बघू शकता आणि छान स्मूथ अशी मी ही मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. चटणीला आपल्याला फोडणी घालायची. फोडणी घालण्यासाठी आपल्याला तेलाचा वापर जास्त करायचा नाही, तर मी इथे एक छोटा चमचाच तेल गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. छान खमंग अशी फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची आहे. आपली इथे छान चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. कोथिंबीरच्या काड्यामुळे चटणीला अगदी छान रंग आलेला आहे. मी यामध्ये लसूण घातलेली नाही, तर अर्धा इंच एवढा आलं घातलेला आहे. आल्यामुळे चटणीला चव छान येते. पाच मिनटं झाली, आपल्या इथे पीठसुद्धा छान फुलून आलेलं आहे. पिठामध्ये मी अजून दोन चम टेबलस्पून एवढंच पाणी घालून घेतलेलं आहे. पीठ आपण ठेवलं होतं दहा मिनटं, त्यामुळे पीठ थोडंसं घट्ट झालं, म्हणून मी दोन टेबलस्पून एवढंच पाणी घालून घेतलं आहे. पीठ तुम्ही पाहाल तर इतपत असं मी सैल ठेवलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. असा पेला किंवा फुलपात्र तुम्ही म्हणाल तर असं घेऊन आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे. त्यामुळे छान आपल्याला डोसा आहे तो घालता येतो. तुम्ही चमच्याने सुद्धा घालू शकता. अगदी जर असं तेल मी ह्या पॅनला लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पहिला साईडने घालून नंतर असं मध्ये घालत यायचं आहे आणि छान आपल्याला हा डोसा आहे तो घालून घ्यायचा. तुम्हाला लहान मोठा ज्या साईजमध्ये डोसा करायचा आहे तुम्ही करू शकता. इथे मी इतपत असा लहान हा डोसा घालून घेतलेला आहे. डोसा वरून छान असा कोरडा झाला की आपल्याला तोच तेलाचा ब्रश आहे तो वरती फिरवून घ्यायचा. नंतर आपल्याला हा डोसा दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. पहिल्या साईडच्या कडा आहेत त्या अशा सोडवून घ्यायच्या. नंतर हा डोसा दुसऱ्या साईडने आपल्याला शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही डोशाचा रंग बघू शकता, छान असा त्याला रंग आलेला आहे आणि जाळी पण बघाल तर मस्त अशी जाळी आलेली आहे. मी दोन्ही साईडने छान असा हा डोसा शेकवून घेतलेला आहे. आपला डोसा तयार झाला. मी तुम्हाला अजून एक डोसा करून दाखवते. तुम्हाला जर ह्याचे पातळ असे छान कुरकुरीत डोसे करायचे असेल तर तुम्ही ह्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची न घालताच तुम्ही पॅनवरती थोडं अजून हे मिश्रण सैल करून छान असे पातळ ह्याचे डोसे घालू शकता. पण तुम्हाला आंबोळ्या करायच्या असतील तर तुम्ही हेच मिश्रण थोडं घट्ट करून जाड असे थोडे आंबोळ्या घालून घ्या, कारण आंबोळ्या ह्या थोड्याशा जाड असतात. तर इथे मी तुम्हाला अजून एक डोसा घालून दाखवला. डोसा छान वरतून असा कोरडा झाला की मगच आपल्याला तेलाचा ब्रश आहे तो फिरवून घ्यायचा आहे.
आणि मग आपल्याला दुसऱ्या साईडने कडा सोडवून डोसा शेकवून घ्यायचा आहे. हा डोसासुद्धा तुम्ही बघाल तर छान असा शेकला गेलेला आहे. छान ह्याला सुद्धा जाळी आलेली आहे आणि हा चवीला तर खूप छान लागतो. जरी चटणी नसेल तरीसुद्धा तुम्ही हा असाच खाऊ शकता. तुम्ही ह्याला बाजरीचा डोसा किंवा बाजरीचे धिरडे काहीही बोलू शकता. आपला इथे दुसरा सुद्धा बाजरीचा डोसा बनवून तयार झालाय. फ्रेंड्स, तुम्हाला माझी बाजरीच्या डोस्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला सोडा इनो न घालता मी अशी पौष्टिक हेल्दी अशी करून दाखवलेली आहे. तीसुद्धा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. मी तुम्हाला आता हा मोठा असा म्हणजे साईजमध्ये थोडा मोठा मी हा डोसा करून दाखवलेला आहे. म्हणजे तीन ते चार डोसे अगदी खाल्ले तर छान आपलं हे पोटभरीचं होऊन जाईल. सकाळी तुम्ही नाश्त्याला जर असे धिरडे बनवून खाल्लात तर अगदी दुपारपर्यंत तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. असा पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. हा मोठा डोसासुद्धा तुम्ही बघू शकता, छान त्याला वरून सुद्धा जाळी आलेली आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा तुम्ही बघाल तर छान एकसारखा रंग आलेला आहे आणि जाळीसुद्धा आलेली आहे. आपला हा तिसरा डोसासुद्धा छान मोठा तयार झालेला आहे. मी आता इथे माझे सगळे डोसे तयार करून घेते. आपण एक कप पीठ घेतलं, त्यामध्ये आपले तुम्ही आता लहान मोठे ज्या साईजमध्ये कराल तसे पाच किंवा सहा एवढे आपले डोसे तयार होतात. मी तुम्हाला एक डोसा जवळून दाखवते. तुम्ही बघा छान जाळी आले आणि किती हा मऊ लुसलुशीत आहे, तुम्ही इथे बघू शकता. एकदम मऊ लुसलुशीत आपला बाजरीचा डोसा किंवा बाजरीचा धिरडा म्हणाल ते तयार झाले. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. मऊ लुसलुशीत जाळीदार आपला बाजरीचा डोसा इथे तयार झालाय आणि छान अगदी चविष्ट अशी चटणीसुद्धा तयार झालेली आहे. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.